reshan card धारकांना पंधरा फेब्रुवारीपासून आठ नवीन लाभ हे मिळणार आहेत. सरकारने मोठी घोषणा केली आहे reshan card धारकांसाठी. मित्रांनो, आपल्या जवळसुद्धा जर reshan card आहे तर आपल्यासाठी सरकारकडून एक मोठी खुशखबर आलेली आहे. आता reshan card धारकांना मिळणार हे आठ नवीन लाभ कोणते असणार आहेत आणि कोणत्या reshan card धारकांना मिळणार आहेत याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
तर पंधरा फेब्रुवारीपासून आठ नवीन लाभ.
सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार मित्रांनो, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर पंधरा फेब्रुवारीपासून reshan card धारकांना मिळणार आठ नवीन लाभ, परंतु एका अटीवरती, ज्यांनी रेशन कार्डची रेशनसाठी लागणारी जी ई के वाय सी आहे ती केली आहे त्यांनाच हे लाभ हे मिळणार आहेत. ई के वाय सी संदर्भात एक मोठी अपडेट कालच सरकारने घोषित केलेली आहे. ई के वाय सीची जी तुमची तारीख आहे ई के वाय सी करण्याची, ती तारीख आता एक्सटेंड झालेली आहे. ही तारीख आता अठ्ठावीस फेब्रुवारी करण्यात आली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ई के वाय सी करू शकता आणि या नऊ लाभांचा फायदा हा मिळवू शकता. तुम्ही जर ई के वाय सी केली असेल तरच तुम्हाला हे लाभ नऊ लाभ हे मिळणार आहेत. तर हे नऊ लाभ कोणते आहेत हे पाहण्या अगोदर एक मोठी खुशखबर म्हणजे सरकारने वन नेशन वन रेशन कार्डची सुविधा ओपन केली आहे. खूप दिवसापासून ही सुविधा आहे, परंतु ब-, अजूनही reshan card धारकांनी यात इंटरेस्ट घेतलेला नाही आणि वन नेशन आणि वन रेश वन रेशन जी सुविधा आहे ती अजून तुम्ही घेतलेली नाही. तुम्ही ते ऑनलाईन, अ, काढून घेऊ शकता. तुमच्याकडे वन नेशन आणि वन reshan card असेल तर त्याचा तुम्हाला असा फायदा होणार आहे, तुम्ही कुठेही तुमचे रेशन हे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला हे जे कोणतेही लाभ असतील रेशन कार्डचे किंवा रेशन असेल, रेशनवरती मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते तुम्हाला कुठे जरी असाल तरी वन नेशन आणि वन रेशन कार्डद्वारे तुम्हाला मिळणार आहे. सो अजूनही कोणी one nation one reshan card काढलं नसेल तर ऑनलाईन पद्धतीने हे कार्ड काढून घेऊ शकता. तर ही झाली माहिती. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्या व्हिडिओचा तो म्हणजे नऊ लाभ पंधरा फेब्रुवारीपासून कोणते ल-, नऊ लाभ हे सरकार reshan card धारकांना देणार आहे. त्यातील पहिला लाभ आहे तो म्हणजे आता फक्त फ्री तांदूळ नाही तर तुम्हाला नऊ वस्तू मोफत मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला आता फक्त तांदूळच आणि गहूच मिळणार नाहीत तर तुम्हाला आणखी नऊ वस्तू मोफत मिळणार आहेत. त्या कोणत्या? तर गहू, डाळ, चणे, साखर, मीठ, तेल, आटा, सोयाबीन आणि मसाला या नऊ वस्तू तुम्हाला आता मोफत मिळणार आहेत पंधरा फेब्रुवारीपासून. त्यानंतर दुसरा आहे लाभ तो म्हणजे एक हजार रुपये प्रतिमहा ही सहाय्यता मिळणार आहे. ही घोषणा आता अजूनही महाराष्ट्रात केलेली नाही, परंतु बिहार राज्यामध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे. जवळजवळ महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही कोणी जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण ई के वाय सी केली तरच तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा याचा जी आर ए अगोदर काढला होता, परंतु तो अजून सरकारने ते पैसे स reshan card धारकांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली नाही. सो सरकार बहुतेक करून महाराष्ट्रात सुद्धा हे पैसे जमा करायला सुरुवात करणार आहे. यानंतर तिसरी आणि एक महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे ई के वाय सी तुम्हाला मुदतवाढ करून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. आता हा एक लाभच आहे, कारण या अगोदर खूप साऱ्या तारखा reshan card धारकांसाठी एक्सटेंड केल्या होत्या आणि आता शेवटची तारीख आहे ती म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जे लोक ई के वाय सी करतील त्यांनाच हे सर्व लाभ मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा जो आहे तो चौथा लाभ आहे reshan card धारकांसाठी आणि महत्त्वाचा लाभ आहे तो म्हणजे मोफत लाईट योजना मिळणार आहे. पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत आता मोफत वीज ही reshan card धारकांना मिळणार आहे. पिवळा व केशरी reshan card धारकांना पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत ही जी वीज आहे ती मोफत मिळणार आहे. त्यानंतर पाचवा लाभ आहे तो म्हणजे reshan card धारकांना मोफत आवास ही योजना मिळणार आहे. आता आवास योजना तुम्हाला समजलं असेल, reshan card धारकांना घरे मिळणार आहेत. ही योजना सर्व reshan card धारकांसाठी आहे, परंतु त्यातील कोणत्या reshan card धारकांना मोफत घर मिळणार आहे तर त्या ज्यांना अजून स्वतःचं घर नाही अशा reshan card धारकांना एक लाख वीस हजार रुपये घरासाठी मिळणार आहेत. बघा, पिवळे आणि रेश केशरी reshan card धारक जे आहेत त्या reshan card धारकांना जर स्वतःचं घर नसेल तर त्या स्वतःचं घर नसलेल्या reshan card धारकांना पंधरा फेब्रुवारीपासून एक योजना सुरू होणार आहे आणि त्या योजनेअंतर्गत तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये मिळणार आहे. ज्यांना स्वतःचं घर नाही किंवा ज्यांना स्वतःचं घर नाही परंतु ते राहण्यालायक घर नाही अशा reshan card धारकांना सुद्धा एक लाख वीस हजार रुपये डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये जमा करायला पंधरा फेब्रुवारीपासून सुरुवात केली जाणार आहे. ही reshan card धारकांसाठी खूप महत्त्वाची योजना आहे. त्यानंतर सहावा लाभ मिळणार आहे तो म्हणजे आता सर्वच reshan card धारकांना मिळणार आहे मोफत उपचार. ही योजना खूप दिवसापासून चालू आहे, परंतु बऱ्याच जण अजून याचा फायदा घेत नाहीत. परंतु बऱ्याच जणांनी फायदा घेतलेला सुद्धा आहे. ज्यांनी फायदा घेतला नाही त्यांच्यासाठी पंधरा फेब्रुवारीपासून सरकारने पुन्हा एकदा अपडेट सांगितलं आहे की सर्वच हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड काढणे हे गरजेचे आहे. तरच तुम्हाला reshan card धारकांना, पिवळे आणि केशरी reshan card धारकांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार हा मिळणार आहे. त्यानंतर सातवा आहे reshan card धारकांसाठी मोठा लाभ, तो म्हणजे पी एम उज्ज्वला योजनेअंतर्गत तुम्हाला सिलेंडर, गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे पी एम उज्ज्वला उज्ज्वला योजनेअंतर्गत reshan card धारकांना मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही ई के वाय सी करणं तर महत्त्वाचंच आहे, परंतु हे फक्त पिवळ्या आणि रेश केशरी reshan card धारकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आठवा आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचा लाभ आहे तो म्हणजे वीज आणि पाणी बिल माफ केलं जाणार आहे, परंतु त्यासाठी तुमच्याकडे पिवळा आणि केशरी reshan card असणे गरजेचे आहे. पुन्हा तुमची चौकशी केली तर गरीब बांधवांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. म्हणजे पिवळा आणि रेश केशरी reshan card असूनसुद्धा ज्यांचं उत्पन्न कमीत कमी आहे अशा लोकांसाठी वीज आणि पाणी बिल हे आहे ते माफ केलं जाणार आहे असे सरकारने घोषित केलं आहे. हे सर्व लाभ तुम्हाला पंधरा फेब्रुवारीपासून मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार आहेत, ज्यांनी ई के वाय सी केले आहे त्याच reshan card धारकांना हे आठ लाभ हे मिळणार आहेत. सो अजूनही कोणी जर ई के वाय सी केले नसेल तर ई के वाय सी करून घ्या आणि पंधरा फेब्रुवारीपासून या सर्व योजनांचा लाभांचा फायदा घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त reshan card धारकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हीही अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. भेटूयात पुढच्या एका अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.